लक्ष्मण गायकवाडच्या मारेकऱ्यास तत्काळ अटक न केल्यास कैकाडी समाज रस्त्यावर उतरेल, बाबू मामा पवार. जालना शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात खुनाच्या घटना घडत असताना पोलीस संथ गतीने तपास करत असल्याचा आरोप करत कैकाडी समाजाने लक्ष्मण गायकवाड यांच्या मारेकऱ्यास तत्काळ अटक करावी, नसता कैकाडी समाजाच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा माजी नगरसेवक बाबूराव पवार यांनी दिला आहे. गेल्या आठवड्यात शहरातील दत्तनगर भागात लक्ष्मण गायकवाड यांचा खून झाला. यातील आरोपींना तालुका पोलिसांनी अद्याप अटक न केल्याने संतप्त कैकाडी समाजाच्या वतीने आज तालुका पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक राधाकिशन उनवणे यांची भेट घेत मारेकऱ्याला अटक करण्याची मागणी केली आहे. जर मागणी मान्य झाली नाही तर आम्ही मोठा मोर्चा काढणार आहोत. याचं काही बरं वाईट झालं तर पोलीस व अधिकारी जबाबदार राहणार, असे यावेळी सांगण्यात आले.
मामा, मला सांगा, आज काय निवेदन दिलं तुम्ही?
विनंती, आम्ही आज पोलीस स्टेशनला 5 ते 6 दिवस झाले. ह्या हप्त्या महिन्या पुऱ्या 6 महिन्यामध्ये आमचे 5 ते 6 मर्डर झाले ना पुरे. काही काही समाजाचे 6 मर्डर झाले पुऱ्या जे 5-6 महिन्यामध्ये. या हप्त्यामध्ये, या महिन्यामध्ये 2 मर्डर झाले आमचे. लक्ष्मण गायकवाड अजून व्यंकटेश्वर गायकवाड, गायकवाडच येते, व्यंकटेश्वर गायकवाड, लक्ष्मण, हे 2 फार बेरहमीनं खून झालं. आता लक्ष्मणरावचा 5 दिवस पहिले खून झाला की त्याला 7-8 लोकांनी त्या 7-8 चाकूचे वार करून त्याचे बेरहमीनं खून केलेले. आणि आता आम्ही प्रशासनाला अर्ज देऊ तो थकलेलो आहोत एकदम. SPला, कलेक्टरला, पोलीस स्टेशनला. पोलीस काही वरिष्ठ आरोपी पकडायला लागले नाही. पोलीस सिर्फ हा आश्वासन द्यायला लागले. आता आणि आम्हाला जर आम्ही मागच्या वर्षी आठवड्यात आम्ही मोर्चा काढायचं एक ठरलं होतं, मग आम्हाला प्रशासन मोर्चा काढून नाही दिला. आम्हाला 49ची नोटीस दिली. आम्ही ठीक आहे, कायदा सुव्यवस्था नाही बिघडवून आम्ही बी पोलिसाला काही बोललो नाही. आता आमच्या लोकांचे मर्डरवर मर्डर व्हायला लागले, बेरहमी आमच्या पोरांचे काही खून व्हायला लागले आदिवासी समाजाचं. आता आम्ही जर जल्दी न्याय नाही भेटला आम्हाला की आम्ही फार तीव्र आंदोलन जालना शहरात करणार आहे. त्याचं काही जर उमटलं त्याची सगळी जबाबदारी प्रशासनावर राहील, पोलिसावरती राहील.